संध्याकाळच्या 6च्या सुमारातील मुंबईतील वर्दळीच्या रस्त्यावर प्रिया आपल्या ऑफिसमधून निघाली. ती जरा घाईतच होती, कारण आज तिला ट्रेन पकडून लवकर घरी पोचायचं होतं. पण आज काहीतरी वेगळंच घडणार होतं, ज्या गोष्टीची तिला अजिबातही कल्पना नव्हती. स्टेशनला पोचताच तिने लगेच लोकल पकडली. गर्दीतून वाट काढत ती आत जाऊन उभी राहिली. तिने खिडकीतून बाहेर पाहिलं आणि नकळत तिचं लक्ष एका अनोळखी व्यक्तीकडे गेलं. तो सतत तिच्याकडे पाहत होता. ती थोडीशी अस्वस्थ झाली, पण तिने दुर्लक्ष करून मोबाईलमध्ये लक्ष घालू लागली. काही मिनिटांनी तिला असं वाटलं की कोणीतरी तिच्या खांद्यावर हलकंसं स्पर्श केलं. ती चमकून मागे वळली. तोच अनोळखी माणूस तिच्यासमोर उभा होता. त्याच्या डोळ्यात एक विचित्रच चमक होती. तो व्यक्ती म्हणाला, "माफ करा, पण तुम्ही प्रिया आहात ना?" त्यानं विचारले. प्रियाच्या कपाळावर तर आट्याच पडल्या. "हो, पण तुम्ही कोण?" तो हलकसं हसला आणि म्हणाला, "तुम्हाला ओळखत नाही, पण तुम्हाला हे देण्याची जबाबदारी माझ्यावर आहे." असं म्हणत त्याने एक लिफाफा तिच्या हातात दिला. प्रियाने लिफाफा उघडला आणि त्यातील एक चिठ्ठी वाचली. तिचा श्वासच थांबला. भाग 2 लवकरच.